नमस्कार. देविकाच्या अंकलची आता एंट्री झालेली असते, त्यामुळे निरूपा खूपच खुश असते. निरूपा लगेच देविकाला म्हणते, देविका तू काळजी करू नकोस. खरं सांगू का देविका, मला खरंच खूप आनंद झाला आहे आज. तेव्हा लगेच देविका म्हणते, बघितलं ना आई, मी तुम्हाला सांगत होते माझ्या घरच्यांना वेळ नाही आहे म्हणून कोणीच येत नव्हतं, पण आता बघितलं अंकल आलेत ना. तेव्हा मात्र निरूपाला खूपच आनंद झालेला असतो, पण सत्या आणि मीराला मात्र ही गोष्ट खटकलेली असते. आणि त्याच वेळेला देविकाच्या आईचा फोन आजीच्या फोनवरती आलेला असतो आणि त्या आजीजवळ बोलत असतात. त्यावेळेला आजी बोलते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही इकडे निघून या. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, नको नको, तुम्ही कशाला उगाच आमच्यामुळे त्रास सहन करणार. तेव्हा लगेच आजी बोलते, मी सांगितलं ना तुम्ही या म्हणून, मग तुम्ही कशाला विचार करताय, तुम्ही या, बाकी तुम्ही कसलाच विचार करू नका. तेव्हा मात्र देविकाची आई बोलते, हो. तर इकडे संध्याकाळपर्यंत देविकाची आई सांगलीमध्ये पोहोचलेली असते. त्यावेळेला आजीने सत्या आणि मीराला त्यांना आणायला पाठवलेलं असतं. इकडे देविका मात्र खूप खुश असते, कारण निरूपा पहिल्यासारखे तिचे लाड करत असते. देविका म्हणत असते, वा देविका वा, खरंच मानलं पाहिजे तुला, आज तू जे केलंस ना ते कोणालाच जमलं नसतं. आज तर या बाईचा तू कायापालटच केलास. कालपर्यंत उद्धटपणे वागणारी ही निरूपा आज मात्र तुझ्या अवतीभोवती फिरते, तेही का तर या अंकलमुळे. हे जर का मला आधीच माहिती असतं तर दुसरासुद्धा अंकल कोणता तरी मी उभाच केला असता, पण आता मात्र या सर्व गोष्टी माझ्या बाजूने घडतायत ना, मग तर झालं. आणि तेवढ्यात राजवीर मोठ्याने ओरडतो, आजी आजी आम्ही आलो. तेव्हा मात्र आजी बोलते, राजवीर बाळा ये ना, आत ये ना. तेव्हा मात्र देविकाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. देविका खूपच घाबरते, आता काय करावं तेच त्याला कळत न. तेवढ्यात मात्र मीरा आणि सत्या देविकाच्या आईला घेऊन आतमध्ये आलेले असतात. ते बघताच देविकाची तर बोबडीच वळते, तिला काय करावं तेच समजत नसतं. तेवढ्यात मात्र देविका मोठ्याने बोलते, तुम्ही सर्वजण इथे काय करताय? तेव्हा मात्र निरूपाचे धाबेच दणाणतात आणि निरूपा मोठ्याने बोलते, काय चाललंय हे? माझं घर म्हणजे काय तुम्हाला अनाथ आश्रम वाटलं का? कोणत्याही रस्त्यावरच्या भिकारड्याला तुम्ही घरात आणाल आणि माझ्या घरात राहायला सांगाल? तेव्हा लगेच मोठ्याने आजी ओरडते, निरूपा ती माझी पाहुणी आहेत आणि भिकारडी कोणाला बोलतेस ग? अगं तू काही बोलत जाऊ नकोस निरूपा, जरा तुझ्या तोंडाला लगाम घालत जा. निरूपा तू काय बोलतेस ना या गोष्टीचा तू कधी विचारच करत नाहीस आणि याच गोष्टीमुळे सगळा त्रास होतो. तेव्हा मात्र निरूपा बोलते, पुरे झाला सासूबाई, तुमचं अतिच होतंय. आता आपल्या घरात देविकाचे अंकल आलेत आणि तुम्ही त्यांच्यासमोर या भिकारड्यांना बोलवलात.
तेव्हा मात्र देविकाची आई देविकाकडे बघतच राहते. त्यावेळेला देविका म्हणते, काय गरज होती तुम्हाला यायची इथे आणि दुसऱ्यांच्या घरात कशाला सारखं सारखं यायला पाहिजे. तेव्हा मात्र देविकाच्या आईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. देविकाची आई स्वतःशीच बोलते, काय मुलगी आहे, आई घरात आले या गोष्टीचा तर तिला आनंदच नाही. आज तर आम्हाला हिची गरज आहे, पण ही मात्र आम्हाला घरातून बाहेर काढायला तयार आहे. काय करावं तेच कळत नाही, पण या मुलीला मात्र सरळ वटणीवर आणावंच लागेल. तेवढ्यात मात्र पंकज बोलतो, ते काही नाही मम्मा, यांना घराबाहेर काढ. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज जरा आहे ना गप्प बस, काही काही गोष्टी तुला कळत नाहीत ना म्हणून तू अशी वागतेस. आणि त्याच वेळेला आजी बोलते, निरूपा हात तर लावून दाखव, मग नाही ना तुझा तोच हात मोडला आणि दुसऱ्या हातात दिला तर नावाची माहिती आहे ना. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, काय करायचंय ते करा, तुमचं ना सासूबाई काय चाललंय ना तेच मला समजत नाही. त्याच वेळेला लगेच मीरा सत्या देविकाच्या आईला बोलतात, मावशी तुम्ही आत चला, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि लगेच देविकाची आई मीरा आणि सत्यासोबत राजवीरला सुद्धा आतमध्ये घेऊन गेलेली असते. देविकाची आई आतमध्ये गेल्यानंतर मीरा देविकाच्या आईला बोलते, मावशी बाहेर जे काही झालं त्याचा विचार करू नका, कारण मला माहिती आहे ना तुम्हाला त्रास होतोय मावशी, आणि मला आता खरंच खूप वाईट वाटतंय, पण काय करू मावशी, मी तर काहीच करू शकत नाही. पण मावशी मी एकच सांगेन, तुम्ही तो विचार करू नका, तुम्ही तुमच्या या मुलीकडे आलात या गोष्टीचा विचार करा. तुमची ही मुलगी या घरात आहे, तुम्ही अजिबात हे विसरायचं नाही मावशी. तेव्हा मात्र मीराच्या डोक्यावरून देविकाची आई हात फिरवत असते आणि तिला मात्र खूपच बरं वाटलेलं असतं. त्याच वेळेला लगेच ती स्वतःशीच बोलते, काय करतोय आम्ही हे, आम्ही जे काही करतोय ना ते खूपच करतोय, चुकीचं आहे हे सर्व, काय करावं ना तेच मला कळत नाही, पण हे सर्व इथल्या इथे थांबलं पाहिजे. हे जे काही चालू आहे ना ते चुकीचंच आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, पण कसं कसं समजावू सगळ्यांना, जर का सांगायला गेले तर सगळं काही हातातून निघून जाईल, देविका एकटी पडेल आणि परत एकदा नको ते होऊन बसेल. मला तर खूप भीती वाटते, असं वाटतंय की नको, ह्या गोष्टी जर का अशाच घडल्या तर खरोखर देविकालाच त्रास होईल, त्यापेक्षा गप्प राहिलेलंच बरं. पण आम्ही मात्र या चांगल्या माणसांची फसवणूक करतोय आणि ते मनाला कुठेतरी लागतंय, पण या गोष्टीचा मात्र मी आता विचारच करू शकत नाही, मला खूप भीती वाटतेय. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, काय झालंय मावशी, तुमच्या मनात काहीतरी खलतंय का, प्लीज सांगा. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, देवी मीरा, मीरा मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
पण ते सांगितल्यानंतर तू गैरसमज तर करून घेणार नाहीस ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघा मावशी, काय झालंय? तुम्ही जर का सांगितलं तर मी समजून घेईन ना. मावशी तुम्ही सांगा. तेवढ्यात मात्र बाहेरून आवाज येतो, ए मीरा, काय चाललंय काय तुझं? अगं बाहेर ये, कामं कर कामं, घरात माणसं आली आहेत, तुला कळत नाहीत का? तेव्हा मात्र मीरा बोलते, मावशी आपण नंतर बोलूया. त्यावेळेला मीरा तिथून निघून जाते. त्यावेळेला देविकाची आई तिला हाक मारत असते, मीरा मीरा अगं माझं ऐकून तरी घे. पण मीरा मात्र कामासाठी निघून गेलेली असते. तर इकडे देविकाचे अंकल बसलेले असतात. त्यावेळेला देविका म्हणत असते, अंकल तुम्ही काही काळजी करू नका, अगदी शांतपणे खा, तुम्हाला कसलीच काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र देविकाची आई आतमधून स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी, काय करू, मला तर कळतच नाही आहे, पण मला शांत राहून तर चालणारच नाही. सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आणाव्याच लागतील आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात देविका निरूपाला म्हणते, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता तुम्ही इथे बसा, मी आलेच. आणि देविका तिच्या आईच्या रूममध्ये गेलेली असते. देविका तिच्या आईचा जोरात हात मुरगळत बोलते, कशाला आलीस तू इथे, कशाला आलीस, काय गरज होती तुला इथे यायची? माझ्या आयुष्यात अजूनसुद्धा लुडबुड करायचीच आहे का तुला? प्लीज प्लीज जा. तेव्हा मात्र देविकाची आई बोलते, देविका काय चाललंय तुझं, हे सर्व थांबव, अगं तू या चांगल्या माणसांना फसवतेस. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवा आणि हे बघ, तू ह्या तुझ्या नातवाला घे आणि इथना निघ, इथे थांबू नकोस, मला उगाच कोणतीच गोष्ट तुझ्यामुळे आणखीन बिघडायला नको आहे. तेव्हा मात्र देविकाच्या आईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यात तिथे मीरा येते आणि मीरा बोलते, देविका काय करतेस तू हे, पहिल्यांदा मावशींचा हात सोड. तेव्हा लगेच देविका हात सोडते आणि म्हणते, काही नाही, त्यांचा हात दुखत होता म्हणून मी त्यांचा हात धरला. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, मीरा मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा देविका मात्र खूप घाबरते. त्यावेळेला लगेच देविकाची आई म्हणते, मीरा मी सांगते ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाची आई मीराला सर्व सत्य सांगेल का आणि या देविकाला तोंडावर पाडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.